सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो आता नुकताच मित्रांनो आमच्याकडे पाऊस झालेला, तुम्ही खाली बघू शकता या रोडवरती पाणी साचलेलं देखील आहे. टँकरचं नाही आहे, रोडवर झालेला आहे, दिसून येत असेल तुम्हाला, हो की नाही. सो मित्रांनो अचानक पाऊस आला 3:15 वाजताचा आणि खूप मस्तच झाला मित्रांनो. परंतु यामुळे मित्रांनो आता जरा उकाडा वाढणार आहे, खूप उकडणार आहे, कारण की आता त्याच्यामध्ये ऊन पण हलके हलके तुम्हाला दिसून येत असेल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो वारा पण खूप चालू आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत नीट पोहोचत असेल. पाऊस आला मित्रांनो पण त्याचा काही उपयोग झालेला नाही, काय करता, अवघड आहे नाही का. बघू शकता, दिसलो आता तर नाही होणार की टँकरचं पाणी आहे वगैरे वगैरे, बरोबर की नाही. सो एक गोष्ट तुमच्याशी आज जरा मला शेअर करायची आहे मित्रांनो. काल टीव्हीवर मी एक शो बघितला, त्याचं नाव तुम्हाला सांगणार नाही आहे मी, परंतु त्या शोमध्ये मला काही गोष्टी पटल्या नाही म्हणू शकता किंवा आवडल्या नाही, कारण त्यामध्ये जरा विचित्र झालेलं आहे. ते म्हणजे असं की त्यामध्ये एक मुलाचा आणि एक मुलीचा एक टास्क होता. सो त्या दरम्यान त्या लोकांनी बरेचसे दिवस, जवळपास एक अंदाजे 1-2 महिने त्यांनी काम एकत्र केलं, बरोबर आहे. त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता, जो होता त्या मुलासाठी किंवा मुलासाठी तर होताच, परंतु त्या मुलाला असा प्रश्न विचारण्यात आला की तुला या अमुक अमुक मुलीशी जर मैत्री करण्याची जर बोललो असता तर तू केली असती का? तर तो त्याने नकार नाही दिला त्या गोष्टीसाठी, तो कदाचित होच म्हणला असता, परंतु हाच प्रश्न त्या मुलीला विचारण्यात आला होता. मुलगा मित्रांनो अत्यंत गरीब होता आणि मुलगी जरा श्रीमंत होती. मुलाची काही एवढी काही चांगली परिस्थिती होती नाही, मुलगा जरा गरीब होता, मुलीची चांगली परिस्थिती होती. आणि मुलगी कमीत कमी तर सुशिक्षित घरची होती, शिकलेली होती. परंतु या सगळ्यांमध्ये त्या मुलीला प्रश्न जेव्हा विचारण्यात आला की तुला या मुलाशी मैत्री करायला करावीशी वाटेल का किंवा आवडेल का? तर तिनं त्या गोष्टीला नकार दिला. देऊ शकते मित्रांनो, काही कोणाची म्हणजे हरकत नाही आहे. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न, ज्याची त्याची इच्छा, हे कोणी म्हणणार. परंतु एक त्यामध्ये मला एक गोष्ट जर जे व्यवस्थित नाही वाटली ती म्हणजे अशी की मुलगा जर तो गरीब आहे, ठीक आहे, तू त्याच्याशी मैत्री नको करून यार, परंतु एवढे दिवस तो तुझ्यासोबत राहतो आहे, त्या टास्कमध्ये तुम्ही एकत्र राहिल्यात, एकत्र एकमेकांची वागणूक देखील बघितली, बट तुम्हाला त्याच्यामध्ये असं जाणवलं का का म्हणजे खरंच याच्याशी मैत्री ठेवावी की नाही, बरोबर की नाही? एवढे दिवस तुम्ही एकत्र काम केल्यानंतर देखील तुम्हाला म्हणजे हे समजून आलंच नाही, बरोबर की नाही? काय बोलावं, तीच एक गोष्ट मला पटली नाही की म्हणजे मुलगा गरीब आहे म्हणून आणि कमी शिकलेला, म्हणजे शिकलेलाच होताच नाही म्हणा, तो शिक्षण झालंच नव्हतं त्याचं, कदाचित माहिती नाही किती शिकला होता तर, पण या सगळ्यांमध्ये मुलगा गरीब आहे म्हणून त्याला नकार देण्यात यावा आणि तेही केवळ मैत्रीसाठी, हे मला कुठं मित्रांनो जवळपास पटलेलं नाही आहे. बाकी तुमचं काय तुम्ही बघून घ्या, परंतु आपल्याला हे काही पटलं नाही आहे. नंतर फोनवरती चालला बोला, एका हाताने हँडल करतो गाडीला. बाकी तुम्ही बघा, पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडा, आहे की नाही? बाकी मला तर नाही पटलं मित्रांनो हे. तुमचं याच्यामध्ये सहमत काय किंवा काय मत पडतं तुमचं, हे तुम्ही मला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून किंवा सांगू शकता. तर चला मित्रांनो, निघतोय, कशी डिग्री आहे. तर मित्रांनो आज तुमच्याशी थोडं दादा आता एक दोन थोडं मुद्द्यांवर बोलणार आहे. मी आताच खरेदी करून आलो आहे. तुम्ही बघाल माझ्याकडे हे खाली इथे हा माल ठेवलेला आहे, बरोबर आहे, हे बघू शकता पॅकेट्सचा. तो मी आता खरेदी करून आलो आहे. आमच्या butiboriचे दुकानं जर म्हटलंय तर आहेत तसे छान, हरकत नाही, दुकानं छान आहेत. तुम्ही मित्रांनो कुठल्याही दुकानाचे मालक जेव्हा होता तर त्याच्यामध्ये मला असं वाटते, आता मी पण एक दुकानदार आहे, पण त्याच्यामध्ये माझं एक सहमत असं आहे की त्यामध्ये मालकाचं दुकानामध्ये लक्ष हे असावं. कोणत्या पद्धतीने की दुकानात जे कोणी पण ग्राहक असू दे, ते मग लहान ग्राहक असू दे, ते मोठं ग्राहक असू दे, ग्राहक हे ग्राहक होत असतं, बरोबर. सो जो कोणी कोणी आणि ग्राहक त्यांचे सामान काढण्यात येतं आहे, बरोबर आहे, मागून येऊ पुढून येऊ. सो मला असं वाटते त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही त्या लोकांना वागणूक समान द्यावी, बरोबर, समान वागणूक द्यावी, जेणेकरून त्यांना असं जाणवेल नाही की मी छोटा ग्राहक आहे, मी मोठा ग्राहक आहे. अरे तुम्ही पैसा तर तुम्ही बरोबर घेता ना, बरोबर की नाही? तुम्ही पैसा बरोबर घेता प्रत्येक ग्राहकाकडून. तर त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही म्हणजे का म्हणजे असा फरक करता की म्हणजे जास्त पैसेवाला असला की त्याला जास्त महत्त्व द्यायचं, बरोबर, आणि ज्या ग्राहकाचं म्हणजे बिल कमी असलं त्याला खूप जास्त महत्त्व नाही द्यायचं. म्हणण्याचं तात्पर्य काय की ज्याचं बिल मोठं म्हणजे ज्याच्या खिशात पैसा जास्त त्यांना इथं आमच्या बुटीबोरीत खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि तेच मला आवडलेलं नाही आहे आजपर्यंत. मी बघत येतो आहे सतत, बुटीबोरीत आहे असे काही 2-3 होलसेलर आहेत, त्यांचे नाव नाही घेणार मी आता, माझे व्हिडिओ ते बघत असतील पण त्यांना नक्कीच एवढं थोडं डोसकं यावं की थोडीशी आपली वागणूक सुधारावी, एवढंच. माझा व्हिडिओ हा बघत असेल ते लोक तर त्यांनी आपली थोडी वागणूक सुधारावी, एवढंच. म्हणण्याचं तात्पर्य कसं आहे, ग्राहक कोणताही असू दे, येऊ दे ना, बरोबर की नाही, बट तुम्ही ग्राहकाला ते वागणूक तर तुम्हाला व्यवस्थित द्या, त्याच्याशी नीटपणे बोला की त्याला काय हवं आहे काय नाही हवं आहे. आणि राहिली आता सामान काढायची गोष्ट, सामान काढा ना, पण इथं नाही आहे तसं. ज्या ग्राहकाच्या खिशामध्ये पैसा जास्त तो ग्राहक इथं मोठा आणि त्याला इथं जास्त महत्त्व देणार, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ज्या ग्राहकाच्या खिशामध्ये पैसा कमी तो माणूस पूर्णपणे कचरा असं समजलं जातं. हे आमच्या बुटीबोरीच्या लोकांची समज आहे. नमस्ते, गोची बढिया भाऊ, एकच नंबर. तो मित्रांनो मला हे कुठं गोष्ट खूप पटलेली नाही आहे. तुम्हाला काय पटतं तुम्ही ठरवा, पण मला तर नाही पटलं आहे. एक दुकानदार म्हणून, एक उद्योजक म्हणून मला नाही पटलं. अरे यार, प्रत्येक माणूस पैसा देतो ना, कोण असं म्हणजे उधार वगैरे घेऊन जाता का? आणि उधारी असेल उधारीच्या ठिकाणी <coughs> गोष्ट बरोबर की नाही? मग त्यामुळे तुम्ही लोकांना म्हणजे अशी वागणूक देता एवढी बेकार. तर मित्रांनो, मला ही गोष्ट अजिबात नाही आवडली आमच्या बुटीबोरीची, खरं सांगतो. एवढं म्हणजे बेकार नसावं, म्हणजे एक तुम्ही बघा काय करता तर मला अजिबात नाही पटलं. काय दुर्दैव म्हणावं लागेल या. कसले तुम्ही दुकानदार आहेत मग? तुम्ही एक जर चांगले जर दुकानदार होऊ शकत नाही मग तुम्हाला काय बोलावं, नाहीच बोलावं. आणि किमान मित्रांनो याच्यामध्ये नाही का आपल्या मालकाचं सुद्धा लक्ष असलं पाहिजे की कोण दुकानात म्हणजे ग्राहक कसा येतो आहे, तो त्याला काय हवं आहे काय नाही, त्याचा माल निघालाय की नाही. आणि त्याच्याशी महत्त्वाचं म्हणजे आपला सुसंवाद थोडा व्यवस्थित हवा, नाही का? म्हणजे त्याला म्हणजे असं वाटायला नको की तो म्हणजे दुकानात आल्यानंतर म्हणजे नाराज होऊन चालला आहे म्हणून, नाही का? नाराज न होता तो परत आपल्या दुकानात आला पाहिजे, तो आनंदाने आला पाहिजे. हे एका म्हणजे चांगल्या दुकानदाराचं लक्षण आहे. पटलं का? आता या कंपनीचं कसं बघा सुटलं दादा चाललं तर आता हे जाताना आता गाडीला मस्त पळवत नेते. तो असं तो मित्रांनो मुद्दा आपला हा होता लग्नाची गाडीची. तो मुद्दा आपला हा होता मित्रांनो की ग्राहक कोणताही असू दे, त्याच्याशी थोडंसं नीटपणे व्यवस्थित वागा, व्यवस्थित बोला त्याच्याशी, म्हणजे जेणेकरून ते ग्राहक स्वतःहून तुमच्या दुकानात आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणजे त्याच्यासोबत अशी वागणूक तर नको ठेवा की म्हणजे परत तो म्हणजे तुमच्या दुकानात म्हणजे येण्याची इच्छा तो ठेवणार नाही, असं देखील नको ठेवा. <coughs> सॉरी मित्रांनो, तो मला हे वाटतंय, तुम्हाला काय पटतंय तुम्ही बघा, पटलं तर घ्या, शेवटी तेच म्हणणं आहे, नाही पटलं तर सोडून द्या, तुमची इच्छा, नाही का? तसंही आजकाल चांगलं बोललेलं कोणालाच आवडत नाही. सो चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, नमस्कार.